नमस्कार, मी पंकज दळवी, maharashtra वनच्या mahapalikancha mahasangram या कार्यक्रमात आपलं स्वागत. Maharashtra वनची टीम वॉर्ड क्रमांक सत्तावन्न मध्ये येणार हे कळल्यावरती मोठ्या संख्येने कार्यकर्ते जे आहेत ते इथे जमा झालेले आहेत. याच्यावरनं mumbai मध्ये महानगरपालिकांचा महासंग्राम किती का तापलेला आहे, जे युद्धभूमीचं स्वरूप आलं असं आपण म्हणू शकतो. कारण प्रत्येक राजकीय पक्ष जो आहे तो महानगरपालिका निवडणुकीला समोर जायला तयार आहे. आघाडीचे अजूनपर्यंत नक्की काय होतंय कळत नाही आहे. युती तुटलेली आहे आणि प्रत्येकाने आपापली दिशा ठरवलेली आहे. काही दिवसात सगळ्या पक्षाचे उमेदवार जाहीर होतील. उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झालेली. अर्थात प्रत्येकाच्या मनामध्ये मुद्दे आहेत, केलेली कामं लोकांपर्यंत पोहोचवायची आहेत. तर विरोधी पक्षातल्या लोकांना ज्यांच्याकडे सत्ता नाही आहे त्यांना कामं कुठली झाली नाहीत हे दाखवणं गरजेचं आहे. आपण सुरुवात करणार आहोत इकडच्या स्थानिक नगरसेविका. हा वॉर्ड जो आहे तो शिवसेनेकडे आहे. स्लम एरिया हा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. मोकळ्या मैदानचा विषय असेल, पुनर्विकासाचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून या प्रभागामध्ये आवासून उभे आहेत. स्थानिक नगरसेविका आहेत, शिवसेनेच्या आहेत प्रमिला शिंदे. सगळ्यात आधी मतं मागायला लोकांकडे तुम्ही पुन्हा जाणार आहात. गेले अनेक वर्ष नगरसेवक शिवसेनेचा आहे. काय कामं तुम्ही केली आहेत थोडक्यात सांगा.
जय maharashtra. मी maharashtra चॅनलचे मनपूर्वक आभार मानते, जेणेकरून आम्हाला इथे संधी दिली. जेव्हा जनतेने आम्हाला विश्वासाने इतके वर्ष निवडून दिलेलं आहे आणि त्या विश्वासानेच आम्ही शंभर टक्के काम करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून जनतेचे मूलभूत प्रश्न आहेत, पाणी असो, कचरा असो, फुटपाथ असो, गटार असो, नाला असो आणि अनेक त्यांचे शाळेचे प्रश्न असू दे किंवा आमचा सिद्धार्थ हॉस्पिटल असू दे, जेणेकरून म- लोकांना तिथेच आपले आरोग्यसेवा मिळावी ह्याचा आमचा मानस असतो आणि अ- अत्यंत प्रयत्न हा काटकसरीने आम्ही करत असतो. आणि जनतेने जनतेसमोर आम्ही पुन्हा जाऊ तर जनता नक्कीच आम्हाला समाधान असं उत्तर देतेच.
तुम्ही काय काय कामं केली, समस्या आहेत त्या सोडवल्यात का? पाच वर्षात कुठली कामं केली ज्यांनी तुम्हाला लोकांनी मतं द्यावी असं तुमचं म्हणणं आहे?
जर माझ्याकडे हा अ, मला वाटतं सत्तर ते ऐंशी टक्के हा झोपडपट्टी विभाग आहे. झोपडपट्टी विभागामध्ये पाण्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्या पाण्याच्या प्रश्नावर जेव्हा आपल्याकडे पाणी कपात होतं तेव्हा सुद्धा माझ्या विभागामध्ये पाणी कुठेही कमी झालं नाही, जेणेकरून अठरा आणि एकवीस इंचाची लाईन जी आहे महालिंकिंग रोडला ती जॉईन केल्यामुळे पूर्ण विभागामध्ये लोकांना पाणी मिळालं. म्हाडाच्या लाईनी आहेत नवीन, तिथे आम्ही घातलेल्या आहेत, तिथे मोतीलाल नगरमध्ये पाणी आहे. आणि क- रस्ते असू दे किंवा गटार असू दे आणि लोकांनी जे जे मागणी केली त्या त्या मागणीचा आम्ही पूर्णपणे करण्याचा प्रयत्न केला.
तुम्ही म्हणताय तुम्ही प्रयत्न केलाय, अर्थात सत्ताधारी पक्षाचं म्हणणं आहे, शिवसेनेचं म्हणणं आहे, जो अनेक वर्ष शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे, शिवसेनेचा नगरसेवक अनेक वर्ष इकडे आहे. आता काँग्रेसकडनं आपण जाणून घेणार आहोत, कारण या प्रभागामध्ये shivsena, congress, भाजपा, राष्ट्रवादी अशी सगळी जी लढत आहे ती होत असते. माधवी राणे आहेत काँग्रेसच्या ताई, प्रमिलाताईंनी सांगितलं की त्यांनी कामं केली, पाण्याचा प्रश्न असेल, रुग्णालयाचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न त्यांनी सोडवले. खरंच सोडवले तुम्हाला वाटतं का?
आज झोपडपट्टीमध्ये या सत्तर ते ऐंशी टक्के स्लम आहे. आज ह्यांची सत्ता पंचवीस वर्ष महानगरपालिकामध्ये आहे आणि आज जर तुम्ही झोपडपट्टीमध्ये फिरलात तर एवढ्या गल्ल्या घाणेरड्या आहेत, लोकांना लोकांना तिथे फिरता पण येत नाही की एवढे गटारा साफ नाही आहेत. मलेरिया डेंग्यूचे एवढे एवढी एवढे लोक हैराण झालेले आहेत की तिथे साफसफाई नाही आहे, पाण्याची समस्या आहे.
कामं झालेली नाही तसं तुमचं म्हणणं आहे.
नाही, काही झाले नाही.
आपण सगळ्या पक्षाची भूमिका जाणून घेणार आहोत. राष्ट्रवादी congress आहे आपल्यासोबत सुखदेव कारंडे, त्यांच्याशी बोलणार. कामं झाली आहेत का?
नाही, गेले वीस वर्ष shivsena ह्या वॉर्डमध्ये मी त्यांच्या बरोबर पण होतो. मला माहिती आहे त्यांची कामाची पद्धत. जेव्हा निवडणुका येतात तेव्हा ते लोक कामाला सुरुवात करतात. कारण मी स्वतः बरोबर राहिलो ना त्यांच्या, तेव्हा मला त्यांचे सगळे हे माहिती आहे कसं त्यांची कामाची काय स्टाईल आहे. आल्यावरती निवडणूक आल्यावर कसं कामाला सुरुवात करणार. आता गल्लोगल्ली तुम्ही फिरला ना साहेब, गटराची झाकणं तुटलेली आहेत, गडे गटरामध्ये किडे आहेत. पाण्याची जे बोलल्या की पाणी इथे मी पूर्ण मुलं पाणी देतो, पाणीचा हनुमान गल्लीपासून एवढा पाण्याचा त्रास आहे. चर्च गल्ली शेवटची भगतसिंग एकमध्ये पाणीच येत नाही लोकांना. लाईटचा लाईटची आता एक
शिवसेनेने पण कामं केली नाहीत. काँग्रेसवाल्यांचं म्हणणं आहे की त्यांनी त्यांच्या फंडातून कामं केली, अनेक त्यांची म्हणजे काँग्रेसने केली आहेत का?
आम्ही पण आता आता आमच्याकडे पण आम्ही किरण पावसकर साहेबांचा फंड आणला होता. काही गल्ल्या ज्या वीस वर्ष यांनी बनवल्या नाहीत ते आम्ही बनवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे झाले केलेत. गणेश मंदिरच्या समोरच्या गल्ल्या केल्या.
तुम्ही काँग्रेसला काँग्रेसच्या विरोधात बोलत नाही आहे.
नाही नाही, काँग्रेसच्या विरोधात त्यांनी त्यांच्यावर काम केलं ते बोलतात ना. तो जे काम त्यांनी केलं आम्हाला बोलायची गरज नाही. पण आम्ही जे काय केलं आहे, आता सत्ताधारी कोण आहे इथे? shivsena आहे. त्यांनी या वीस वर्षात काय केलं? रिडेव्हलपमेंटचा अजून विषय पडलेला तसाच आहे. रिडेव्हलपमेंट झाली नाही आहे. लोकांना दर election सांगतात तुम्हाला आम्ही पुढच्या वर्षी election झाल्यावर आम्ही तुम्हाला बिल्डिंगमध्ये जाऊ. कुठे आहे ते? नाला कटिंग दोन नंबरची आझादनगर आणि दोन भगतसिंग दोन नंबर, त्याच्यामध्ये नाल्याचा विषय होता. ला लोकांना चेंबूरला पाठवण्यात आलं का? या लोकांनी एवढ्या वर्षात काय केलं? त्या लोकांना जवळपास आजूबाजूला कांदिवली, बोरिवली कुठेही देता आलं असतं, पण त्या लोकांना पण त्यांनी.
कामं झाली नाहीत असं म्हणणं आहे. शिवसेनेचं म्हणणं आहे की आम्ही कामं केली, रस्ते असतील, पाणी असतील, आरोग्याचा प्रश्न असेल तो सोडवला. congress म्हणतंय काही कामं केली नाहीत, गटारं उघडी आहेत, लोकांना त्रास होतोय, आम्ही आमच्या कडनं फंड आमच्या माध्यमातून आणला आणि कामं केली. राष्ट्रवादीचंही तेच म्हणणं आहे, आम्ही कामं केली, शिवसेनेनं काही केलं नाही. आपल्यासोबत मनसे आहे, मनसेची सुद्धा भूमिका या विभागामध्ये महत्त्वाची ठरते, कारण मराठी वोट बँक ही या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठी वोट बँक आहे. shivsena म्हणते कामं केली, राष्ट्रवादी म्हणते कामं केली नाही शिवसेनेनी, congress म्हणते शिवसेनेनी कामं केली नाही. तुम्हाला काय वाटते, कामं झाली का प्रभागात?
मला हे सांग आवर्जून सांगावंसं वाटतं, आमच्या स्थानिक नगरसेविका बोलल्या की आम्हाला एवढे वर्ष लोकांनी निवडून दिलेलं आहे, आमचा विश्वास ठेवलेला आहे. अद्याप नगरसेवकांनी जे काही कामं केली आहेत त्यांच्या तोंडून फक्त त्यांच्या तोंडून फक्त बोललेले आहेत, बाकी अद्याप काही झालेलं नाही, सुविधा कुठल्या प्रकारच्या नाही आहेत. यांनी फक्त निवडणुका लोकांच्या फक्त आणि फक्त आमच्या गरीब जनतेच्या पुनर्विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक लढवल्या. निवडणुका आल्या की पुनर्विकासाचा मुद्दा, निवडणूक झाली की संपला.
पुनर्विकासाच्या मुद्द्यावरती येणारा सगळ्यात मोठा मुद्दा आहे, पण त्यांनी सांगितलं बेसिक रस्त्याची कामं असतील, पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, तो त्यांनी सोडवला आहे का ते सांगा बरं.
आजही तुमच्याकडे मी निदर्शन आणून देऊ शकलो की आज ही अवस्था ह्या ठिकाणी अशी बिकट अवस्था झालेली आहे आमच्या वॉर्डमध्ये. या रस्त्याची झालेली आहेत, तर हे बघा, हे सगळे पत्र आहेत. या अवस्था आम्ही मनसेच्या माध्यमातून हे महानगरपालिकेच्या पोट पाठपुरावाने केलेले काम आहे. ही अवस्था बघा आमची गलीची वस्ती, आणि जर नगरसेवकांनी निवडून दिलंय तर हे असं ह्यांची कामं अशी आहे का?
कामं झालेली नाही आहेत असं म्हणणं आहे नगरसेवकांचं म्हणणं आहे. कामं झाली. इकडचं सगळ्यात अनेक प्रश्न आहेत. सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो पुनर्विकासाचा, घरांच्या पुनर्विकासाचा असेल, मग तो मोतीलाल नगरमधल्या चाळींचा असेल किंवा इतर चाळींचा असेल, असे मोठे प्रश्न आहेत. स्लम एरिया हा इकडची जी आहे ती महत्त्वाची वोट बँक आहे, विनिंग वोट बँक आहे. ज्या जो भाग भगतसिंग नगर असेल, इंदिरानगर असेल, हा भाग या भागामध्ये येतो, तो ज्याच्या बाजूनी मतदान करतो तो उमेदवार जो आहे तो निवडून नगरसेवक म्हणून महापालिकेत बसतो. आपल्यासोबत आपण पुन्हा नगरसेविकांकडे जाणार आहोत. तुम्ही ताई, तुम्ही काय सांगाल? स्लम एरियाची मतं महत्त्वाची आहेत, त्यांच्याकडे गटाराचा प्रश्न आहे तो आहे, पाण्याचा प्रश्न आहे आहे, अनेक घुसखोरांचा प्रश्न त्या भागामध्ये आहे तो आहे, त्यांच्या रेशनिंग कार्डचा प्रश्न आहे तो आहे, तो तुम्ही सोडवला आहे का आणि त्याच्यासाठी काय ठोस अजेंडा तुमचा होता?
हे बघा, आम्ही काम करण्याचं आता हे जे बोलतात आहे अर्ध सगळं खोटं बोलतात आणि विरोधकाचं काम हे विरोधच करणार आहे. आणि म्हणतात ना, निंदकाचे घर असावे शेजारी, आणि अशाप्रमाणे हा नाल्याच्या बाजूच्या झोपडीचा प्रश्न सांगितला आणि नाल्याचा प्रश्न सांगितल्यानंतर आपल्या मित्रपक्षानेच ते तोडायला सांगितलं.
अहो ते त्याने आता घाई झाले तर ते आता ओरडणार. आपण नाही, आपण येणार आहे.
हे लोकच तोडायला सांगतात, जखमही तेच देतात आणि मलमही हेच लावतात.
जरा एक मिनिट, एक मिनिट, विषय समजत नाही, आवाज कमी करा.
आणि त्या पद्धतीने आझाद नगर आणि भगतसिंग नगर दोनचा जो नाल्याच्या बाजूचा प्रश्न होता तो आम्ही स्टँडिंगला थांबवला आणि स्टँडिंगला थांबवल्यानंतर आम्ही महापालिकेत सहाय्यक आयुक्तांनाही सांगितलं की यांना घरं द्यायची ती गोरेगावातच द्यायची आणि हा निर्धार आम्ही केलेला आहे. नाल्याच्या बाजूला आता त्यांनी जे त्यांनी जे मनसेनी दाखवलं, मला सांगा, नाल्याच्या बाजूला घरं आहेत.
गौरव, थोडी मला जागा मिळेल,
आम्ही वर्षातून तीन वेळा चार वेळा हा नाला साफ करतो साहेब. परत ते काय करतात, काही लोक नाल्यामध्येच कचरा टाकतात. दत्तक वस्ती ही प्रत्येक घरोघरी जाते, घरोघरी गेल्यानंतर तो कचरा जमा करते, पण काही लोकांना त्या नाल्याच्या आणि त्यांनी साफ केल्यानंतर मला वाटतं केलेला आहे फोटो, काही असू द्या, आम्हाला त्याची काय भीती नाही. लोकांनी आम्हाला एवढे वर्ष विश्वास दिलाय आणि नक्कीच आमचाच विजय नक्की होणार.
shivsena म्हणते आमचा विजय नक्की होणार, विश्वास आहे. लोकांनाही याच्याविषयी बोलायचं आहे. आपण congress कडे जातोय. हे जखावली
त्यांनी कामं केली आहेत, त्यांनी जे कामं केली आहेत म्हणतात, त्यांच्या जे कामामध्ये त्यांनी शौचालय, असे शौचालय आता एक नंबरमध्ये आपण गेलात, आज एक नंबरमध्ये गेलात तर शौचालय अजूनपर्यंत बनलेलं नाही आणि आणि शौचालय शौचालय बनलेलं नाही. या लोकांनी एक मोठा भ्रष्टाचार केला. हा मोठा भ्रष्टाचार आज टीव्ही चॅनलच्या माध्यमातून
भ्रष्टाचार केला, भ्रष्टाचार केला, एक नंबरचा भ्रष्टाचार आहे.
एवढं एवढं भ्रष्टाचार.
हे सगळे खोटं आहे. त्याच्यामध्ये हा जो प्रूफ आहे, चाळीस कोटीचा चाळीस कोटीचा भ्रष्टाचार केला आहे. या लोकांनी रोड केले, रोडचे पैसे खाल्ले, वर्क ऑर्डर करून पण हा एक मोठा भ्रष्टाचार महानगरपालिकेच्या माध्यमातून आहे.
तुम्ही जरा शांत बसा, येतो त्यांना बोलू द्या. मी येतो.
त्यांनी ज्याच्यामध्ये त्यांनी वर्क ऑर्डर पास करून रोड फक्त रस्त्यावरती
कागद कागदपत्र घेऊन येत आहेत. mahapalikancha mahasangram जो आहे तो तापायला सुरुवात झालेली आहे. लोकांशी आपण बोलतोय, कामं जर का झालेली आहेत का त्यांनी म्हटलं, त्यांचं म्हणणं आहे मलम पण तुम्हीच लावता, जखम पण तुम्हीच देता.
की गेल्या पंचवीस वर्षात ते तीस वर्षापासून हा जो स्लम एअरचा पट्टा आहे त्यामध्ये भगतसिंग नगर नंबर दोन ते आहे, तिची वस्ती किमान चार हजार आहे. त्या चार हजार वस्तीला शंभर देखील टॉयलेट नाहीत बसण्याचे. बसण्यास एक टॉयलेटमध्ये एक माणूस बसेल अशा शंभर टॉयलेट देखील नाही आहे. मग मग मला सांगा,
आपला मुद्दे कळत.
हो गप्प बसावं, मी राष्ट्रवादी नाही आणि कुणी नाही, मी नागरिक आहे. तर माझं असं
लोकांच्याकडे वाद सुरू आहेत, कुठेतरी कुठेतरी ब्रेकची वेळ झालेली आहे. mahapalikancha mahasangram या कार्यक्रमामध्ये आपण पुन्हा लोकांकडे जाणार आहोत. ब्रेकची वेळ झालेली आहे. इथे लोक म्हणतायत जखम पण तेच देतात, मलम पण तेच लावतात, पण या प्रभागातल्या सर्वसामान्य लोकांसाठी जखम मांडीला आणि मलम शेंडीला अशी अवस्था आहे का आपण जाणून घेऊया ब्रेक नंतर. लोक एकमेकांवरती जे आहेत ते कार्यकर्त्यांचे प्रत्येकाला बोलायचं आहे, पण प्रत्येकाला बोलू देणं ही सुद्धा कुठेतरी मर्यादा असते. त्यामुळे आपण मोजक्या लोकांना बोलायची संधी देतोय, पण प्रत्येकाला आपला मुद्दा मांडायचा आहे. मग तो सत्ताधारी पक्षातले असतील किंवा विरोधी पक्षातले असतील, प्रत्येकाला मुद्दा मांडायचा आहे. ब्रेकवरती जाण्याच्या आधी आपण इथे स्लममध्ये राहणाऱ्या चार हजार लोकांच्या समस्येविषयी बोलत होतो. त्या चार हजार लोकांच्या काय समस्या आहेत तुम्ही सांगा.
सत्ताधारीच्या प्रभागातील निवडून आलेली लोक काम करत नसतील असा सगळ्यांचा आरोप आहे. तर विरोधक जे आहेत त्यांचा देखील त्याच्यावरती अंकुश ठेवण्याचं काम त्यांचं देखील होतं, त्यांनी देखील ते पार पाडलंय का? झालेली कामं का झाली नाहीत किंवा ती का होत नाहीत त्याचा पाठपुरावा केलेला आहे का, की फक्त आरोपच करायचे?
समीर, समीर, गौरव, गौरव,
जनतेच्या सुविधांसाठी तुम्ही पाच वर्षातून सगळेच उभे राहता, त्यातून एक निवडून येतो नाहीये तर तुम्ही सगळे election ला उभे राहतात, एक जण येतो, बाकीचे पडतात.
तुमचं एका पक्षासाठी नाहीये, सगळ्यांसाठी.
पण जे बाकीच्या पडलेल्यांपैकी इतरांनी उरलेल्या कामांसाठी पाठपुरावे केलेत का? त्यांनी त्या नागरी सुविधांसाठी पाठपुरावे केलेत का? आता भगतसिंग दोनला जातानाचा रस्ता बघितला तर डी पी रोड आहे, पण आठ फुटाची जागा नाही याय जायला. आता माझ्या मा ताई म्हणाल्या, शिंदे ताई, की जागाच नाही टॉयलेट बनवायला, तर तिथे लोकांनी घरं बनवली पंचवीस वर्षात. त्यावेळेला बी एम सी काय करत होती? अनधिकृत बांधकाम झाले त्यावेळेला सर्वच पक्ष काय करत होती? आम्हाला सुविधा हव्यात, आम्हाला रस्त्याची सुविधा हवी, टॉयलेट हवं, पाणी हवं, गटर मीटर आणि हे सगळं व्यवस्थित चालावं, हे आमचं मागे म्हणणं आहे.
लोकांचं म्हणणं आहे राजकारण आम्हाला माहीत नाही, आम्हाला पाणी हवंय, आम्हाला रस्ते हवेत, आम्हाला सुविधा हव्यात. आपण एक मोठा तिकडे स्लम एरिया आहे, झोपडपट्टीचा भाग आहे, महिलांच्या आरोग्याचा प्रश्न जो आहे तो अतिशय महत्त्वाचा असतो.
या जायला रस्ते नाही.
महिला वॉर्ड आहे रिझर्वेशनमध्ये, तुम्ही काय सांगाल की खरंच महिलांचे प्रश्न सुटले आहेत का? मग तो आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्राचा प्रश्न असेल किंवा त्यांना वैद्यकीय सेवा मिळण्याचा प्रश्न असेल, सुटलेले आहेत?
नाही सुटलेले आज आजपर्यंत ते सगळे प्रश्न.
इकडे आधीचे जे नगरसेवक त्यांनी ही कामं केली आहेत,
नाही, आजपर्यंत ते कामं झालेले नाही. हे सत्तेवर असलेले नगरसेवक शिवसेनेचे एकच गोष्टीवर ठाम आहे, खोटं बोला पण रेटून बोला.
कामं झालेली नाहीत असं म्हणणं. आपण थेट नगरसेवकांकडे जाणार आहोत. महिला विभाग आहे, तुम्ही स्वतः नेतृत्व करता महिलांचं, असं असताना आरोग्याचा प्रश्न असेल, प्रसूतीगृहाचा प्रश्न असेल किंवा हे सगळे प्रश्न सोडवले आहेत का? कारण स्लम एरिया आहे, खूप गरज असते सरकारी मदतीची वैद्यकीय सेवेसाठी, ती सोडवलेली आहे.
आरोग्य समितीची मी सदस्य असल्यामुळे सिद्धार्थ हॉस्पिटलमध्ये जेवढ्या सुविधा होतील तेवढ्या करण्याचा मी प्रयत्न केला आहे. सिटी स्कॅन चालू केलं, पी एम सेंटर जे अनेक वर्ष बंद होतं ते मी चालू केलं आणि टोपीवाला मॅटर्निटी हॉस्पिटल जो आहे तो गेले कित्येक वर्ष बंद होता, आता त्याचं आम्ही भूमिपूजन केलं. तीन माळ्याचं प्रसूतीगृह तयार होणार आहे, चाळीस बेडचं महिलांचं वॉर्ड आणि दहा एन I C यूचं होणार आहे. आणि डिलिव्हरी हॉस्पिटलमध्ये वारंवार डॉक्टर नसला.
ताई, पुन्हा पुन्हा प्रश्न येतो होणार आहे, म्हणजे पुढची टर्म आल्यानंतर पुढची टर्म आल्यानंतर त्या गोष्टी होतील, ह्या पाच वर्षात का होऊ शकलं नाही?
चालू आहे, काम चालू आहे. नक्की नक्की. पाच वर्षात झालं नाही तर पाठपुरावा करावा लागतो ना, त्याच्यानुसार तो टेंडर पास होतो.
तुम्ही आरोग्य समितीवरती आहात.
हो, आरोग्य समितीवर आहोत. आणि आता तो जो डिलिव्हरी हॉस्पिटल आहे तो सिद्धार्थ हॉस्पिटलमध्ये आहे. कुठेही आम्ही त्यांना एक गैरसोय केलेली नाही आहे. तिथे जर डॉक्टर असेल, एन I C यूची जर गरज असेल तर पूर्ण mumbai मध्ये सगळ्या हॉस्पिटलमध्ये कुठेही होईल तिथे आम्ही प्रयत्न करत असतो. आणि टोपीवाला मॅटर्निटी हॉस्पिटल हा तीन मजली हा हॉस्पिटल तयार होणार आहे.
आणि म्हटलं आरोग्य समिती सदस्य आहेत माधवीताई राणे आहेत आपल्यासोबत. मध्ये तुम्ही काय सांगाल? सगळं बाजूला ठेवा, तुम्ही congress च्या आहात, त्या शिवसेनेचे आहेत, निवडणूक लढायची आहे, एक महिला म्हणून त्यांनी जे सांगितलं ते महिलांचे प्रश्न सुटलेले आहेत का? विशेषतः त्यांच्या आरोग्याचे झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या महिलांचे प्रश्न सुटले आहेत का? राजकारण बाजूला ठेवून उत्तर अपेक्षित
नाही, कारण ते बोलतात ना की त्यांचं प्रायव्हेटायझेशन चालू होतं, आम्ही रोख आणली तिथे सिद्धार्थ हॉस्पिटलमध्ये, कारण प्रायव्हेटायझेशन करायचं ह्यांचं हे धर्मच आहे शिवसेनेचं. आणि तिथे लोकांना सुविधा नाही, तिथे ॲडमिट केलं नाही जात आहे. गौरव राणे त्या कमिटीवर आहे, कधी कधी आमच्याकडं आम्हाला फोन केलं जातं तेव्हा ॲडमिट केलं जातं. ज्यांना डो डेंग्यू मलेरिया असे लोकांना पण ॲडमिट केलं जात नाही, काही वृद्ध लोक आहेत त्यांना पण ॲडमिट केलं जात नाही. केव्हा केव्हा आम्हाला प्रेशर आणावं लागतं का Saturday Sunday.
Saturday Sunday Saturday Sunday.
आणि ह्यांचाच ह्यांचाच नातेवाईक तिथं डॉक्टर होते आणि त्यांनी जास्त करून आम्हाला दबाव आणण्याचा प्रयत्न केला होता, पण आम्ही त्याच्यावर नाही सुटले नाही नाही.
म्हणजे सुटले नाहीत प्रश्न, सुटले नाहीत, आरोग्याचा प्रश्न सुटलेला नाही असं म्हणणं आहे. आपण पुन्हा एकदा राष्ट्रवादीला पण संधी देणार आहोत.
की प्रश्न सुटले का आरोग्याचे करंडी?
महिलांचा जो हे डिलिव्हरीचा जो हे आहे त्याच्यामध्ये आपल्याला सी टी स्कॅन नाही आहे, महिलांना बाहेर जावं लागतं.
हे प्रश्न सोडवलेले नाही. या विभागातला आणखीन एक महत्वाचा प्रश्न आहे, आपण बोलणार आहोत.
नाही, ऐका तुम्हाला सांगतो,
आपला आणखीन महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे जो आहे तो पुनर्विकासाचा.
मशीन बंद आहे, सोनोग्राफीच्या वीज काढलेली आहे, मशीन बंद आहे.
इकडे झोपडपट्टी आहे, पुनर्विकासाचा पुनर्विकासाचा प्रश्न तुम्ही सोडवलाय का?
आता चालूया आपण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सोनोग्राफी चालू आहे, बघूया.
पुनर्विकासाचा
congress ची सत्ता होती तेव्हा सी आर झेडचा प्रश्न प्रलंबित होता.
आता तुम्ही बघून या.
आता भाजपची सरकार आहे, त्यांनी काय करावं सांगा बरं?
नाही, पुनर्विकासाचा प्रश्न सोडवलाय.
सोडवलाय सोडवलाय नऊ पंच्याण्णव टक्के सी आर झेड हे आम्ही काढलेलं आहे आणि अतोनात आमचा प्रयत्न आहे की झोपडपट्टीच्या लोकांना आम्ही बिल्डिंगमध्ये घेऊन जाऊ.
प्रश्न भरपूर आहेत, प्रश्न सोडवलाय का याची उत्तर आपण विचारतोय.
सीआरझेड सीआरझेड त्यांनी सीआरझेडचा विषय जो सांगतो,
आपण इकडे सी आर झेडचा विषय येतो, कारण बाजूला ओशिवराच्या जी नदी जी आहे ती नदी आहे, त्यामुळे सी आर झेडचा प्रश्न सोडवला.
सीआरझेड आमचे माननीय माजी खासदार गुरुदास कामत साहेब यांच्या यांच्यामुळे जे बांगूनगर पासून ते प्रयत्न करत होते सेंट्रल गव्हर्नमेंट पासून ते हटवण्यासाठी, आणि त्यांनी ते हटवलं सीआरझेड. आणि हे यांनी काय केलं, धांदळ खोटं दुसऱ्याच्या पाट्या लावतात. आणि महत्वाची पुनर्विकास आजपर्यंत दोन हजार तीन पासून बिल्डर आणलेत. एक बिल्डर आला त्याच्याकडनं दहा करोड घ्यायचे, त्याला पळवायचं, दुसऱ्या बिल्डरला आणायचं आणि लोकांना बेघर करायचं. लोकांना इकडनं सरळ चेंबूर आणि ह्या ठिकाणी हटव, त्यांच्या नावामध्ये अफरातफरी.
आणि बंगले बांधले, बंगले.
आता समजा दिलीप सावंत आहे तर त्याला दिलीप नाही, दिलीप साबळे केले. असे कित्येक गैरव्यवहार यांनी भ्रष्टाचार केले, लोकांचे घरं त्यांनी हडप केले, भूखंडाचा श्रीखंड करण्याचा प्रयत्न त्या लोकांचा. अशाला आम्ही रोख आणणार आणि त्यांना राज उभं राहणार नाही.
नक्कीच भावना भावना ज्या आहेत त्या आक्रमक आहेत. लोक प्रत्येक पक्ष जो आहे तो निवडणुकीचा प्रत्येक असल्यामुळे नाराज होतोय. पुढच्या पुढच्या भागामध्ये जे आहे ते आपण इकडच्या सामान्य लोकांना आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांना काय वाटतं ते जाणून घेणार आहोत. कारण आतापर्यंत आपण नेत्यांशी बोललो, याच्या पुढच्या भागात आपण जे आहे ते या भागामध्ये असलेल्या सामान्य लोकांशी चर्चा करणार आहोत. मात्र mahapalikancha mahasangram या कार्यक्रमामध्ये झालेली आहे एका ब्रेकची वेळ. तुम्ही पाहत राहा maharashtra One, कुठेही जाऊ नका. ब्रेक नंतर आपलं स्वागत. अर्थात या निवडणुका होतात त्या कोणासाठी होतात तर लोकांसाठी होतात. लोक मतं कोणासाठी मागतात तर लोकांसाठी मागतात. तर या लोकांना मलम मांडी, जखम मांडीला आणि मलम शेंडीला असा काही प्रकार आहे का की खरंच समस्या सोडल्या? आपण लोकांशीच बोलूया. या भागामध्ये राहणाऱ्या तुमची काही समस्या सोडली आहे का? म्हणजे अगदी कुठल्याही राजकीय पक्षाचा अभिनिवेश न आणता सांगा की समस्या सुटली.
अ, माझं नाव अनिल कोळेकर आहे. अ, नमस्कार. मला महाराष्ट्र वनवरती बोल बोलण्यासाठी दिलं त्याबद्दल. अ, गोरेगावमधले असे कित्येक प्रश्न आहेत ते ते सुटले नाहीत आजपर्यंत.
काही कारणं अशी येते की ते आजपर्यंत समोर आणलेले नाही आहे, ते ते आणणं फार गरजेचं होतं. त्यासाठी मला एवढंच म्हणायचं आहे की गोरेगावमध्ये कशाची कमी आहे, लोकांची कमी आहे, कशाची कमी आहे की टाईम भेटत नाही ह्या लोकांना की वेळ हे करून देण्यासाठी. मला सांगा की ह्या गोरेगावमध्ये नगरसेवक तुमचा आहे, आमदार पण तुमचा आहे, इथपर्यंत खासदारसुद्धा तुमचेच आहे ते, तरी पण गोरेगाव कुठल्या कारणाने आणि भगतसिंग नगर कुठल्या कारणाने डेव्हलप होत नाही आहे याचं मला स्पष्टीकरण दिलं तर नाही झालेलं आहे.
डेव्हलप झालेलं नाही, भगतसिंग नगर डेव्हलप झालेलं नाही. भगतसिंग नगरमध्ये पाच समस्या काय आहेत?
त्याचबरोबर इंदिरानगर आणि भगतसिंग नगरच्या मध्यभागी असलेलं जे गटर आहे त्या गटराची अजूनपर्यंत घाण काढलेली नाही आहे. ते गटर चकॉपच्या चकॉपच आहे.
नाही झालेलं आहे म्हणतात. गटर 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 हा समस्या आहे. तुम्ही सांगाल नाला रुंदीकरणाचा काय
नाला रुंदीकरणाचा विषय जो आहे तो आज अकरा वर्षापूर्वी लागू केलेला आहे. अकरा वर्षानंतर दोन election झाले, तिसरं election येतं आहे. हे अकरा वर्ष जे नगरसेवक झोपले होते का? अकरा वर्षापूर्वी का नाला रुंदीकरण केला नाही आहे? एक मिनिट,
थांबा थांबा, तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही.
अकरा वर्षापूर्वी पाणी भरलं, अख्खा मोतीलाल नगर, भगतसिंग नगर सर्व पाण्यामध्ये एरिया गेलेला आहे. हाहाकार माजला, किती माणसं मेले, किती माणसं नुकसान झालं. ह्याला कोण कोण धावत आलं? तुझ्या तुमच्यासारखा माझ्यासारखा मुंशी धावत आला तिथे. नगरसेवक आमदार कुणी धावत नाही आलं.
सव्वीस जुलैला जेव्हा मुंबईमध्ये पूर आला होता तेव्हा आसपासच्या नाल्यांमध्ये अख्ख्या मुंबईमध्ये सांताक्रूज असेल, कुर्ला असेल, त्याच्यानंतर सगळ्यात जास्त पाण्याखाली गेलेला भाग म्हणजे गोरेगावचा हाच भाग होता. त्या भागामध्ये जवळजवळ बारा बारा फूट पाणी जे आहे ते जमा झालेलं, त्याच्यासाठी आसपासची चोकअप झालेली गटर आणि सगळ्यात मोठं म्हणजे ओशिवऱ्याची, ज्याला आधी नाला म्हटलं जायचं, मात्र सव्वीस जुलैनंतर त्याला नदी हे नाव देण्यात आलं. या सगळ्या गोष्टी कारणीभूत होत्या. लोकांनाही खूप बोलायचं आहे, कार्यकर्त्यांना बोलायचं आहे, निवडणुका आहेत, निकालाची वेळच्या आधी लोकांना आपला मुद्दा मांडायचा आहे, प्रत्येकात उत्साह आहे, प्रत्येकाला वेळ देऊ शकत नाही. मात्र आपण कार्यकर्त्यांशी आता थोडक्यात बोलणार आहोत की नक्की त्यांना काय वाटतंय, त्यांच्या नेत्यांकडे मतं मागायला येतात, आरोप प्रत्यारोप होत आहेत. तुम्ही काय सांगाल, आरोप प्रत्यारोप होत आहेत प्रचारामध्ये, काय शिवसेनेची मुद्दे असणार आहेत आणि किती जोश असणार आहे शिवसैनिकांमध्ये?
शिवसेनेच्या माध्यमातून shivsena बत्तीस वर्ष इथे गोरेगावमध्ये या वॉर्डमध्ये सत्ता आहे. तर बत्तीस वर्ष सत्ता असताना म्हणजे नगरसेवक पद हे बत्तीस वर्ष असताना विरोधकाला एक संधी दिली असती ना, कामं नसती केली असती तर.
नागरिक आजचा नागरिक हा सुसज्ज आहे की त्याला कळतं की कोणाला वोट द्यायचा आणि कोणाला नाही. आजपर्यंत हे ही म्हण आहे की पावसाळा येण्याच्या अगोदर जसे बेडकं येतात ना त्याप्रमाणे पाच वर्ष कुठे असतात मग? अरे शिवसेनाच काम करते नाल्याचा, गटाराचा, सगळ्याचा.
आपण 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 शिवसैनिका शिव शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं ऐकून घेतलं, आपण congress च्या कार्यकर्त्यांचं नेत्यांचं जसं ऐकून घेतलं तसं congress च्या कार्यकर्त्यांचं ऐकणार आहोत.
आता एलओई आलेली आहे एस आर ए.
तुमच्या जोश असणार आहे का प्रचारामध्ये?
एक्चुअली मैं तो यहीं की रहने वाली हूँ, यहाँ की नागरिक हूँ, बल्कि मेरी पैदाइश ही यहीं है। और हमारे जो झोपड़पट्टी में है सारी प्रॉब्लम्स है, ये नहीं है कि कोई एक प्रॉब्लम है, बहुत सारी प्रॉब्लम्स है, जैसे कि लाइट है और मीटर है, गटर है।
मावशी पाठीमागे मला जागा मिळणार नाहीये, आप पीछे हो जाओ, आपके पास
और इतने लोग इतने दिनों से हम लोग अंधेरे में हैं, चार चार घंटे हमारी लाइट जाती है, कोई नहीं आया. उस वक्त यही एक लेडी थी जो हमारे बीच आके हमारी प्रॉब्लम सॉल्व करी, एक लेटर डाल के हमारी लाइट बंद हो गई. सारी औरतें जाती हैं खुले शौचालय में, तब कोई नहीं आया. ये बहुत दिक्कत है.
दिक्कत है, दिक्कत है.
और सिर्फ दवाखाना का स्ट्रक्चर बना देने से तो दवाखाना नहीं
आणखीन आपण कार्यकर्त्यांशी बोलतोय, प्रत्येक कार्यकर्त्याला संधी देऊ शकत नाही, पण जेवढं शक्य आहे तेवढ्यांशी आपण बोलतोय.
मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ती आहे आणि उमेदवार पण आहे.
ताई, भारतीय जनता पार्टीला सांगून सुद्धा कुठल्याही भारतीय जनता पार्टीचं कोणी इथे आलं नाही. काय कारण होतं? भारतीय जनता पार्टीला स्वतः कामं करतो असं वाटत नाही.
मला जस्ट मला जस्ट या ठिकाणी जो आहे तो विकास म्हणावा तसं झालेला नाहीये. अगदी म्हणजे खंत वाटते की इथे शौचालय ज्या पद्धतीने म्हणजे लोकसंख्या आहे त्या पद्धतीने शौचालय जे आहे ते झालेलं नाहीये. मध्यंतरीच्या काळामध्ये एक महिला जी आहे ती त्या टॉयलेटमध्ये गेल्यानंतर ती त्या ठिकाणी ती पूर्णपणे स्फोट झाला त्या टॉयलेटच्या टाकीचं आणि तिथल्या तिथेच ती बाई मृत्यू पावली, सुनीता धनगर म्हणून. तर त्या आता अडीच वर्षामध्ये शौचालयाची तिथे एक मिनिट शौचालय
अडीच वर्ष आहे. एक मिनिट.
शेवटी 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 शौचालयाचा प्रश्न असेल, पासिंग the parcel चाललेलं आहे.
जे आहे ते बांधले बांधले गेले आहे.
आज जी निवडणूक आहे ती महानगरपालिकेची नगरसेवक या पदाकरता निवडणूक आहे. मला कुठल्या आमदाराबद्दल बोलायचं नाही किंवा खासदाराबद्दल बोलायचं नाही.
पाठीवालो मॅडम, मॅडम
नगरसेवकाची समस्या दूर करण्याचं मुख्य कारण काय, ही मुख्य व्याख्या काय, हे मला जनतेला जाणून द्यायचे तुमच्या माध्यमातून. आज फक्त हे गटार आणि नाले आणि फक्त हे शौचालय ह्या मुद्द्यावरच का फक्त नगरसेवक होतो? नगरसेवकाच्या दुसऱ्या समस्या नाहीत का? आज आपल्या या प्रभाग सत्तावन्नमध्ये हा पूर्ण पट्टा झोपडपट्टी पुनर्वसाचा पट्टा आहे, त्यामध्ये लोकांना चालायला जागा नाही. अक्षरशः महिला आपल्या अंग दाबून चालत आहेत, कारण त्यांना इतर पुरुषांचे धक्के लागण्याची वेळ येत आहे, रस्ता अरुंद आहे.
अडचणी अडचणी सोडवलेल्या नाही आहेत तुमचं म्हणणं आहे.
मग याच्यात काहीच करू शकत नाही का?
आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे आलेलो आहोत, समारोपाकडे आलेलो आहोत. आता निवडणुकीच्या वेळेला इकडच्या स्थानिक नगरसेवकांवरती खूप आरोप झाले, त्यांनी त्यांची उत्तरं दिली, कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडले, एकमेकांवरती आरोप केले, घोषणा दिल्या, टाळ्या वाजवल्या. आता मतं मागताना तिकडच्या स्थानिक नगरसेविका ज्यांनी अनेक वर्ष इकडचं नेतृत्व केलेलं आहे, त्या कुठल्या मुद्दे घेऊन लोकांपुढे जाणार आहोत हे आपण ऐकणार आहोत आणि कार्यक्रमामध्ये इकडेच थांबणार आहोत. तुम्ही काय सांगता, काय मुद्दे घेऊन लोकांकडे जाणार आहात आणि काय तुमचा अजेंडा असणार आहे?
लोकांकडे मुद्दा हाच आहे, लोकांचा विकास, आणि लोकांचा विकास हा शंभर टक्के झाल्यामुळे.